सकाळचे सात वाजले, मी उठली आणि बघत आहे बाहेर ऊन आणि पाऊस दोन्ही सोबतच होत आहेत. तुम्ही बघू शकताय. त्यासाठी मी तुम्हाला एक स्पेशल दाखवण्यासाठी हा शूट काढला आहे. पाऊस पण खूप पडतोय आणि ऊन पण तेवढंच तापत आहे. माझी मुलं अजून झोपलेले आहेत. इथे आमच्या सासूबाईसुद्धा झोपलेल्या आहेत. त्यानंतर माझी सकाळ सकाळी एक तास अशी एक्सरसाइज होते. त्यानंतर शेवटी शेवटी मी करते दोन तीन प्राणायाम, जे मला <clears throat> माझ्या जिमवाल्या मॅमनी सांगितले होते, तेच एक्सरसाइज आणि तेच प्राणायाम मी इथे फॉलो करत असते. तर सकाळीच तयार झालो आहे, साडे दहा वाजलेत. दहा वाजता आम्हाला बिट्टूच्या स्कूलमध्ये जायचं होतं. साडे दहा वाजलेत. मी दहा वाजताच तयारी करून रेडी तयार होती, पण हे लेट जे झालो आहे ना आम्ही, तर हे बिट्टूच्या पप्पामुळे लेट झालो आहे. बिट्टूला घरीच ठेवलं, कारण आमची पहिलीच पॅरेंट्स मीटिंग होती, त्यामध्ये बिट्टू फार गडबड करते, तर घरीच ठेवलं. बिट्टूचं स्कूल आमच्या घरापासून अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे. आम्ही चालतसुद्धा तिच्या स्कूलमध्ये जाऊ शकतो, पण आम्हाला आज घाई होती, लेट झालं म्हणून स्कूटी घेऊन आलो. हे बघा बिट्टूचं स्कूल आहे. आर्यनसुद्धा एल के जीपर्यंत या स्कूलमध्येच होता. आता यानंतर बिट्टूची बारी आली आहे. आर्यन या स्कूलमध्ये शिकलेला असल्यामुळे आम्हाला सर्वच माहिती आहे, म्हणजे ते शिक्षण कसं दिलं जातं किंवा मुलांना कसं शिकवलं जातं, त्यामुळे आम्ही तिला इथेच टाकलं. आत गेल्यानंतर आम्हाला असं समजलं की आम्ही बरोबर वेळेवर आलो. साडे दहा वाजले, अजून काही पॅरेंट्स यायचे बाकी होते. त्यानंतर इथे मी माझं ब्लॉगिंग चालूच आहे आणि आमची पहिलीच पॅरेंट्स मीटिंग असल्यामुळे मी पण थोडी नर्वस होती की म्हणजे काय असतं आणि काय नाही, पण तसं काही झालं नाही. सर्व व्यवस्थित त्यांनी आम्हाला सांगितलं, डिटेल सांगितलं. त्यानंतर एक फॉर्म दिला आणि बुकसुद्धा दिले सोबत की स्कूलमध्ये कसं पाठवायचं, काय पाठवायचं, सर्व डिटेल त्या फॉर्ममध्ये दिलेली होती. त्यानंतर हे आहे बिट्टूचं छोटंसं स्कूल आहे. हे फक्त एल के जीपर्यंत इथे क्लास आहेत, त्यानंतर आपल्याला दुसरीकडे टाकावं लागतं. हे छोटंसं ग्राउंड मुलांना खेळण्यासाठी आहे.
काय झालं? बोलूनच तर आहे ते बघ, तिने पण लावला. मग काय झालं? बोलूनच तर आहे. काय ग मिनू, हा तिला असं करते काय ग? सॉरी बोल ग तिला. It's okay mamma.
Aryan इथे टी व्ही बघत जेवण करतोय आणि बिट्टू ही तिचं ब्लँकेट घेऊन आणि दोन छोट्या कॅट घेऊन त्यांच्यासोबत एकटीच खेळत आहे. मम्मीने तुला ओरडलं, माझ्या बेबी झोपते, असं काही काही ती खेळत आहे. आणि आरू जेव्हापासून ते क्रिकेट लागतं ते क्रिकेटच बघतोय, माझं डोकं खराब करतोय. आणि माझे मिस्टर जे मोबाईलमध्ये आहेत गुंतले. दुपारी बिट्टूची झोपायची वेळ असते, तिला मी झोपायला घेऊन गेली, ती झोपली आणि तिला झोपवता मी सुद्धा झोपून गेली आणि मस्त दोन तास उठलीच नाही. मीनू इथे शिलाई मशीनवरती काम करत होती आणि बिट्टू उठल्याबरोबर तिच्याकडे गेली आणि तिला त्रास द्यायला लागली. तर मीनू मला आवाज दिला, ही बघ मला काहीच करू देत नाही आहे.
ते आले, ते आले, चल चल तयार हो.
पटकन तयार हो बिट्टू, चल.
झोपेतून उठल्यानंतर आमच्या बाईला लागतं इथं जेवण. तर आता बिट्टूच्या जेवणासाठी चालले साबुदाणा खिचडी.
गाडी गाडी वाव.
आणि टी व्हीमधले जे मूवीचे सॉन्ग वगैरे लागतात त्या सॉन्गवरती बिट्टू मस्त ठुमका ठामके लावत असते आणि आम्हाला एन्जॉय करत असते. <laughs> आता ती पण तीच करत आहे. त्यानंतर आम्ही जेवायला बसलो आणि हे बिट्टूने आमचे तीन फोटो काढलेले आहेत. आम्हाला माहितीसुद्धा नाही. फोन घेतला आणि एक दोन तीन टिक टिक करायला लागली. मी नंतर तिच्याकडे बघितलं तर ती म्हणते, मम्मी तुझे फोटो काढते. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा.